50 मायक्रोनपेक्षा कमी जाडीच्या पिशव्या वापरणाऱ्या व विक्री करणाऱ्या व्यावसायिकांवर सातपूर महानगरपालिका स्वच्छता विभागाने सोमवार दिनांक 9 रोजी अशोकनगर भाजी मार्केटच्या ठिकाणी होलसेल विक्रेता प्लास्टिक विक्री करत असताना आढळून आल्याने धडक कारवाई करत 135 किलो प्लास्टिकच्या पिशव्या व साहित्य जप्त करण्यात आले आहे. 5000 रुपये दंड करण्यात आला असून प्रतिबंधित प्लास्टिकमुळे पशु, जनावरे यांच्या आरोग्यास धोका निर्माण होतो. तसेच पावसाळ्यात या प्लास्टिकच्या पिशव्या नाल्यात अडकून सकल भागात पाणी साचते. या प्लास्टिकचा कचरा नष्ट करण्यात शेकडो वर्ष लागत असल्याने मानवी जीवनाशी यामुळे धोका निर्माण होतात. नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले आहे. सदरची कारवाई अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर तसेच उपायुक्त तथा संचालक अजित निकत यांच्या आदेशाने सातपूर विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या सूचनेनुसार स्वच्छता निरीक्षक संजय गोसावी, प्रभारी विभागीय स्वच्छता निरीक्षक चिंतामण पवार, घनश्याम गायकवाड, DB Malekar, Ashish Kale, Surendra Shardul, Vivek Dhumal तसेच वाहन चालक विजय सपकाळ यांच्या मार्फत ही कारवाई करण्यात आली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.